इंडिया बुलियन आणि ज्वेलर्स असोसिएशनच्या आकडेवारीनुसार 10 ग्रॅम सोनं 187 रुपयांनी महागलंय. त्यामुळे सोन्याचा भाव 61,031 रुपयांपर्यंत पोहोचलाय. तर चांदीच्या दरामध्ये 225 रुपयांनी घसरण झाली आहे. जानेवारी 2024 मध्ये विविध राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये 16 दिवस बँका बंद असतील. जानेवारी 4 रविवार, दुसरा आणि चौथा शनिवार या व्यतिरिक्त 10 दिवस बँका काम करणार नसल्याची माहिती मिळते आहे. जानेवारी 2024 मध्ये 9 दिवस शेअर बाजारामध्ये कोणताही व्यवहार होणार नाहीये. शनिवार आणि रविवारी 8 दिवस तर 26 जानेवारीला शेअर बाजार हा बंद असेल. देशामध्ये घरगुती वापराच्या उच्च श्रेणीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या विक्रीमध्ये वाढ होतीये. सध्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची बाजारपेठ 1 लाख कोटींच्या आसपास असून ते 2025 मध्ये 1.5 लाख कोटींपर्यंत जाण्याची शक्यता आहे. स्टील उद्योगासाठी उत्पादन आधारित अनुदान योजना आणण्याचे केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये स्टील उद्योगाला कच्च्या मालाचा पुरवठा सुरळीत होण्याकडे लक्ष दिलं जाणार आहे. मौक्लाब संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणामध्ये 5G वेगाच्या बाबतीत भारताचा टॉप 10 देशांमध्ये नंबर लागलाय. भारत वेगाच्या बाबतीमध्ये 312.26 Mbps वेगासह 10व्या स्थानापर्यंत पोहोचलाय.